मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे तुम्ही पण मतदानाचा हक्क बजावलाय पण जिल्ह्यात अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन बंदच्या घटना होतात ही बाब अतिशय गंभीर आहे खरं तर बाबासाहेब आंबेडकर घटना का, का। यांनी संविधानाच्या माध्यमातून टाटा बिराला देखील एकमत आणि फुटपादच्या भिकारला देखील एक मत या मताची किंमत अमूल्य आहे याची किंमतच नाही आणि हे आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही जिवंत करण्यासाठी ज्या वेळेला मतदार जात आहेत त्यावेळेला अनेक ठिकाणी ज्या मशीन आहेत ई एम मशीन जे आहेत त्या बंद करताय आज सकाळी माझे बंधू अण्णा ते उमेदवार आहेत त्याला तीस मिनिटं थांबायला लागलं तर हे बाब अतिशय गंभीर आहे याबाबत मी निवडणूक आयोगाकडे लेखित तक्रार करणार आहे जग सत्ता आमची असली सकाळ आमचे असली तर नियोजन आवश्यक आहे ना काही ठिकाणी मला माहिती मला माहिती मिळते कळवंडे गावामध्ये अजून मतदानच झालं नाही चालू सकाळपासून मतदान त्या मशीन बंद आहे आणि ह्या बाबी अतिशय गंभीर आहे शासनाने यामध्ये लक्ष घालायला पाहिजे निवडणूक आयोगाने लक्ष घालायला पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये लक्ष घालायला हवे आणि नाहीतर मग तुम्ही हे बंद करून टाका ना घ्या याच्या आधी जसे लोकशाही जिवंत होती सिक्का मागायची बॅलेट पेपर तसे घ्या मग हे यंत्रणा तुम्हाला व्यवस्थित राबवता येत असेल आणि दोन दोन तास तीन तीन तास लोकांना थांबायच असेल तर बॅलट पेपरवरती घ्या मतदान मत। मग मला काय अडचण नाही बिलकुल अडचण नाही मला आणि अनेक लोकांच्या मनामध्ये जे संशय आहे ते संशय देखील निघून जाईल अनेक वडिलांना एखादा उमेदवार पगार भुसाला तर मशीन मॅनेज केल्या मशीन मॅनेज केल्या इम मशीन मॅनेज केल्या तो असा संपून जाईल ना घ्या मग माझी माँग? मागणी आहे राहायचं मग किमान ह्या मशीन बंद पडणार नाहीत याची दक्षता घ्या ही दक्षता घ्या धन्यवाद जय महाराष्ट्र